नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य हे कृषीप्रधान राज्य असून शेतकऱ्याने उत्पन्न केलेला शेतमाल हा ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी व कृषी मालाच्या वितरणाकरिता एकाच ठिकाणी सोयीसुविधा व्हावी, तसेच या कामासाठी क्षेत्रनिहाय स्वतंत्र यंत्रणा असावी असा सरकारचा उद्देश आहे. म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती असणे आवश्यक आहे. राज्यातील एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी अडुसष्ट तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नसल्याने तेथील शेतकऱ्यांना आपला स्वतःचा शेतमाल विकायची अडचण झाली आहे. त्यामुळे राज्यातील सरकारने अडुसष्ट तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नसल्याने प्रत्येक तालुक्यासाठी किमान एक स्वतंत्र बाजार समिती व्यवस्थापना करण्याकरता मुख्यमंत्री बाजार समिती योजना राबवण्याचे शासन विचार करत आहे. उपरोक्त परिस्थिती विचारात घेऊन राज्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी अडुसष्ट तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नसल्याने मुंबई उपनगर जिल्ह्यातील तीन तालुके वगळून उर्वरित पासष्ट तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न विकास विनिमय अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टमधील तरतुदीनुसार मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत तालुका स्तरावर नवीन बाजार समिती स्थापन करण्याचे तत्वतः निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील कवठेमंकाळ, जत आणि कडेगाव येथे कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करणे एक परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. आता इथून पुढे कवठेमंकाळ, जत आणि कडेगावमधील शेतकऱ्यांना उत्पन्न केलेला शेतमाल ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी हे पदी परिपत्रक अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद.